Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे फ्रेंड्स. कशा आहात तुम्ही? ठीक असाल का? आता वाजलेलं आहे एक. आत्ता स्वप्नील जेवला आहे ऑफिसचं काम करून. प्रांजूची आई आणि प्रांजूची आलेले आहेत काल सायंकाळी. थोड्या कामानिमित्त गेलेली आहे प्रांजू आणि प्रांजूची आई. आजीबाई झोपलेल्या आहेत, आईच्या म्हाताऱ्या. चला आता थोडा पाहते. आता स्वप्नीलला वगैरे चहा वगैरे बनवून देते, आईला पण देते, आज प्रांजूच्या आजीला. रुही पण सोबत गेलेली आहे त्यांच्या. हो, आजी जवळ जा, आजी जवळ जा, आजी जवळ जा, आजी जवळ जा, आजी जवळ जा. फोटो काढू आपण आजीची. काय प्रांजूच्या आजी आहेत या. हां, बघा आमच्या आईजवळ बसल्या आहेत, प्रांजूच्या आजी आहेत. बघा किती शांततेनं बसली आहे, है ना रू? हां.